नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता सातवीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे तर सांख्यिकी हे प्रकरण या ठिकाणी आपण सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये आपण सरासरी म्हणजे काय हे बघणार आहोत आणि त्याच पद्धतीने सराव संच चोपन्न ही या ठिकाणी आपण पूर्ण सोडवून देणार आहोत. पण जर तुम्हाला इयत्ता सातवीचे बाकीचेही धडे जर बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ती चेक करू शकता, म्हणजे बघू शकता. ठीक आहे, त्याच पद्धतीने गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताशी रिलेटेड असणारे किंवा गणिताचा पाया भक्कम करणारे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत आणि त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर बघूया आज आपण सरासरी म्हणजे काय. आता सरासरी म्हणजे काय बघा, जर एखादा व्यक्ती जर एखादा व्यक्ती काय करत असेल तर रोज दहा मीटर, पंधरा मीटर, वीस मीटर या पद्धतीनं चालत असेल तर तो सरासरी किती किलोमीटर चालतो म्हणजे मीटर चालतो हे आपल्याला त्या ठिकाणी काढायचंय. तर अशा वेळेला आपण काय करणार आहे तर बघा, एखादा व्यक्ती काय झालं दहा मीटर, पंधरा मीटर आणि परत वीस मीटर इतका चालतो. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा काय झालेलं आहे, किती म्हणजे सूत्र पहिलं बघूया आपण, दिलेल्या माहितीमधील सर्व प्राप्तांकांची बेरीज. आता आपल्याला माहितीमध्ये काय दिलं होतं तर तो दहा मीटर, पंधरा मीटर आणि वीस मीटर इतका चालतो, बरोबर आहे. म्हणजेच त्यांची काय करणार आहे आपण बेरीज करणार आहे आणि छेदात काय येणार आहे आपल्याला तर एकूण प्राप्तांकांची संख्या. एकूण प्राप्तांक किती आहेत इथं तर एक, दोन, तीन असल्यामुळं या ठिकाणी आपण याला तीननी भाग घालवणार आहे. म्हणजेच काय झालं बघा, इथं आले पाच, ठीक आहे, तीन आणि एक, दोन आणि एक, तीन आणि एक, चार, पंचेचाळीस भागिले तीन. आता इथं आडवा भागाकार लागेल. मी आताच तुम्हाला सांगितलं गणिताचा बेस ही अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताशी रिलेटेड असणारे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, जसं की आडवा भागाकार कसा करायचा हे जर जमत नसेल तर त्याची लिंक त्यामध्ये आहे, तुम्ही बघू शकता. इथं बघा तीन एक तीन, एक राहिले, तीन पाची पंधरा, म्हणजे सरासरी तो व्यक्ती रोज पंधरा किलोमीटर तरी चालतोच. ठीक आहे, ह्याला म्हणतात सरासरी. ठीक आहे, आता बघूया आपण सराव संच चोपन्न. सराव संच चोपन्न मधलं पहिलं गणित आपण या ठिकाणी बघत आहोत. गणित बोर्डवरती लिहिलेले नाहीये, गणित मोठं असल्या कारण आपल्याला जागा पुरणार नाहीये, त्यामुळे आपण डायरेक्टली बुक्स मधून रीड करणार आहोत, म्हणजे वाचणार आहोत. तुम्हीही तुमची पुस्तकं घ्या, तुम्हीही पुस्तकातील गणित वाचून काढा, जेणेकरून आपण ज्या वेळेला बोर्डवरती सॉल्व्ह करू त्यावेळेला ते गणित तुम्हाला छान पद्धतीनं समजेल. ठीक आहे, बघूया पहिलं गणित काय दिलेलं आहे. एका शहरामध्ये एका आठवड्यात पडलेला पाऊस मिमीमध्ये दिलेला आहे, म्हणजे एका आठवड्याचा पाऊस आहे जो मिमीमध्ये मोजलेला आहे, रोजचा पाऊस.
तर त्यावरून आठवड्यांच्या पावसाची सरासरी काढा. आता आठवडा म्हणजे किती झाले तर सात दिवस असतात, बरोबर आहे. आणि आपल्याला सात दिवसांचे जे अंक आहेत ते दिलेले आहेत बघा. पहिल्या दिवशी नऊ मिमी पडला, नंतर दुसऱ्या दिवशी अकरा मिमी, नंतर आठ, वीस, दहा, सोळा आणि वीस इतका पाऊस पडलेला आहे. तर सरासरी पाऊस किती पडला हे आपल्याला काढायचं आहे. म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय लिहायला लागेल बघा, तर सूत्र लिहायला लागेल. सरासरी काय असणार आहे सूत्र, तर आठवडा भर पडलेल्या पावसाची बेरीज भागिले काय असणार आहेत आठवड्यातील एकूण दिवस, बरोबर आहे. म्हणजे आठवड्यात किती दिवस असतात आपले, सात दिवस असतात, म्हणजे भागाकारात काय येणार आहे सात. आता आठवडाभर पडलेल्या पावसाची बेरीज म्हणजे काय असणार आहे, हे वरती जे दिलेलं आहे ते लिहायला लागेल तुम्हाला. म्हणजे इथं बघा नऊ अधिक अकरा अधिक आठ अधिक वीस अधिक दहा अधिक सोळा आणि अधिक बारा भागिले बघा किती दिलेले आहेत, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, म्हणून भागाकारात काय येणार आहे इथं सात येणार आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा बेरीज करून बघूया. इथं बघा सहा दोन आठ झाले, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि एक सतरा, सतरा आणि नऊ किती होतात, सतरा आणि नऊ म्हणजे सव्वीस झाले, ह्याच्याला दोन आले, दोन आणि एक तीन चार पाच सहा सात आठ, शहाऐंशी झाले आणि भागाकारात सात आले, बरोबर आहे. जर तुम्हाला आडव्या पद्धतीने बेरीज करता येत नसेल तर तुम्ही काय करायचंय, या पद्धतीने लिहून घ्या रफ वर्कमध्ये आणि तुम्ही काय करू शकता, बेरीज करू शकता. ठीक आहे, या सगळ्यांची बेरीज करा. काय येते बघा, नऊ एक दहा, दहा आणि आठ अठरा झाले, अठरा आणि सहा किती होतात तर चोवीस झाले, चोवीस आणि दोन किती होतात तर किती होते सव्वीस, दोन आले, बरोबर आहे. दोन आणि एक तीन चार पाच सहा सात आणि एक आठ, म्हणजे बेरीज किती आलेली आपली शहाऐंशी आलेली आहे. आता इथं आडवा भागाकार लागणार आहे आणि तो व्यवस्थितरित्या आपण एक्सप्लेन केलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तिथं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. इथं सातने भाग घालवला तर इथं बघा सात एके सात, आठातनं सात गेले, एक राहिले, सोळा आले, सात दोन्ही चौदा, परत दोन राहिले, इथं पॉइंट दिला तर काय झाले इथं वीस झाले. या ठिकाणी परत बघा सात दोन्ही चौदा, दोन आले इथं, परत किती झाले बघा चौदा, म्हणजे वीस मधनं चौदा गेले, सहा राहिले, पॉइंटचा शून्य दिला, साठ झाले, साती आठी छप्पन्न, परत चार आले, परत पॉईंटचा एक शून्य दिला, चाळीस झाले. बघा सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस झाले, पस्तीस परत पाच आले, म्हणजे हे वाढतच जाणार आहे आपलं. त्यामुळे आपण काय करायचं आहे तर तिसऱ्या डिजिटचं म्हणजे तिसऱ्या जो डिजिट आहे त्याचं बघायचं आणि काय करायचं, जर तो पाच आणि पाचच्या पुढची संख्या असेल तर काय करायचं, तो कट करून टाकायचा. आणि इथे बघा बारा पॉईंट दोन आठ पाच होते. आता इथला जो अंक आहे तो काय आहे, पाच आणि पाचच्या पुढचा असेल तर ह्या आठ मध्ये आपल्याला एक मिक्स करायचे आहेत, म्हणजे मिळवायचे आहेत. म्हणजे आठ आणि एक नऊ झाले, इथं दोन आले आणि इथं बारा, म्हणजेच बारा पॉईंट एकोणतीस हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला या पद्धतीने भागाकार जमत नसेल तर तुम्ही काय करायचंय तर रफ वर्क मध्ये या पद्धतीने भागाकार करून काय करायचंय उत्तर या ठिकाणी लिहू शकता. आता बघूया एक एक्झाम्पल करून दाखवते तुम्हाला. सात एके सात, बरोबर आहे, एक राहिले सहा घेतले, सात दोन्ही चौदा, किती राहिले बघा दोन राहिले, दोनला भाग जातो का नाही, म्हणून इथं काय घेतला पॉईंट घेतला, पॉईंटचा एक शून्य दिला इथं. सात दोन्ही किती झाले चौदा झाले, चौदा झाले म्हणजे परत वजाबाकी केली सहा राहिले, बरोबर आहे. परत ह्या पॉईंटचा एक शून्य या ठिकाणी दिला, परत साती आठ काय झाले छप्पन्न आले, छप्पन्न म्हणजे परत चार राहिले, पॉईंट दिला, साता पाचा पस्तीस, म्हणून बारा पॉईंट दोन आठ पाच हे काय असणार याचं उत्तर असणार आहे. म्हणजेच एकंदरीत आपली सरासरी किती आलेली आहे तर बारा पॉईंट दोन नऊ ही इतकं उत्तर आलेलं. दुसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं बघा दुसऱ्या प्रश्नात, तर शाळेच्या स्नेहसंमेलनामध्ये स्वयंसिद्धा महिला बचत गटाने आपल्या खाद्यपदार्थांचा स्टॉल लावला होता. दर तासाला झालेली विक्री रुपये नऊशे साठ, रुपये आठशे तीस, रुपये नऊशे पंचेचाळीस, रुपये आठशे, रुपये आठशे सत्तेचाळीस आणि रुपये नऊशे सत्तर इतकी आहे. याप्रमाणे आहे. तर ताशी सरासरी किती रुपयांची विक्री झाली? आता किती म्हणजे सरासरी विक्री किती झाली रुपयांची ते आपल्याला काढायची आहे. म्हणजे काय करावं लागेल बघा आपल्याला, तर सरासरी काढताना आपण पहिल्यांदा काय करणार आहे तर सरासरी बरोबर सरासरी बरोबर बरोबर काय आहे तर काय सांगितलेलं प्रश्नामध्ये बघा, खाद्यपदार्थाचा स्टॉल लावला होता, दर तासाला झालेली विक्री, एकूण दर तासाला झालेली विक्री, एकूण म्हणजेच बेरीज झाली, बरोबर आहे. छेद तास किती आहेत हे माहिती आहे का आपल्याला? तर माहिती आहे किती तास आहेत बघा, एक दोन तीन चार पाच आणि तास आहेत, म्हणजे इथं येणार आहे एकूण तास, बरोबर आहे. आता बघा पहिल्यांदा आता आपल्याला सगळ्यांचे काय करायचे, बेरीज करायचे. म्हणजेच वरती बघा आता इथं काय आले, नऊशे साठ अधिक आठशे तीस अधिक नऊशे पंचेचाळीस अधिक आठशे अधिक आठशे सत्तेचाळीस अधिक नऊशे सत्तर आणि भागिले किती तास आहेत बघा, एक दोन तीन चार पाच आणि सहा तास असल्यामुळं इथं भागाकारात आले सहा. आता आपल्याला या सगळ्यांची बेरीज करायची आहे. इथं आपण काय करूया, रफ वर्क करूया. म्हणजेच बघा इथं नऊशे साठ आले, नंतर आठशे तीस आले, नंतर काय आहेत बघा नऊशे पंचेचाळीस आले, नंतर आठशे आले आणि नऊशे आठशे सत्तेचाळीस आले आणि नंतर नऊशे सत्तर. ठीक आहे, या सगळ्यांची बेरीज करा. सात आणि पाच किती झाले, बारा, ह्याच्याला एक आले, सात आणि तीन दहा, दहा आणि चार चौदा झाले, चौदा आणि चार किती होतात आपले, तर अठरा झाले, अठरा आणि सात म्हणजेच पंचवीस झाले, दोन ह्याच्याला आले. परत इथं बघा दहा अकरा झाले, अकरा आणि आठ एकोणीस झाले, एकोणीस आणि नऊ, एकोणीस आणि नऊ म्हणजे अठ्ठावीस झाले, अठ्ठावीस आणि आठ किती होतात आपले, तर बघा आठ आणि आठ सोळा म्हणजे छत्तीस झाले, छत्तीस आणि आठ किती होतात, चव्वेचाळीस झाले, चव्वेचाळीस आणि नऊ, चव्वेचाळीस आणि नऊ म्हणजे त्रेपन्न झाले या ठिकाणी, म्हणजे पाच हजार तीनशे बावन्न आलेला आहे बघा, पाच हजार तीनशे बावन्न भागिले काय येणार आहे तर सहा, साई अठ्ठे अठ्ठेचाळीस बरोबर आहे, किती राहिले, पाच राहिले, साई नव्वे चोपन्न, चोपन्न एक राहिले आणि साई दोन्ही बारा म्हणजे रुपये. तिसरा प्रश्न बघतोय आणि तिसऱ्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा, विदर्भात पाच वर्षात पडलेल्या पावसाची नोंद खाली दाखवली आहे, त्यावरून पावसाची पाच वर्षातील सरासरी काढा. आता या ठिकाणी आपल्याला पाच वर्षाची जे पाऊस पडलेला आहे, प्रत्येक वर्षात किती पाऊस पडलाय हे या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे आणि पाऊस म्हणजे सरासरी पाऊस किती पडला हे आपल्याला काढायचं आहे. म्हणजे सरासरी बरोबर काय असणार आहे, तर पाच वर्षात पडलेल्या पावसांची बेरीज भागिले एकूण वर्ष. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याला काय करायला लागेल बघा या ठिकाणी पाच वर्षात पडलेली पाऊस म्हणजे इथं पहिला काय आला नऊशे आला, अधिक सहाशे पन्नास आहे, नंतर चारशे पन्नास आहे, नंतर सातशे तेहतीस आहे आणि नंतर काय आहे चारशे मिमी इतका पाऊस पडलेला आहे. आणि एकूण वर्ष किती दिलेले आहेत आपल्याला, तर पाच वर्ष दिलेले आहेत, म्हणून भागिले काय करणार आहे आपण पाच करणार आहे, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या सगळ्यांची बेरीज करायची आहे. म्हणजेच बघा नऊशे अधिक सहाशे पन्नास अधिक चारशे पन्नास अधिक सातशे तेहतीस आणि इथं आले चारशे, यांची बेरीज केली तर इथं आले तीन, पाच आणि पाच दहा आणि तीन तेरा, ह्याच्याला एक आले, नऊ आणि सहा पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस, एकोणीस आणि सात सव्वीस झाले, सव्वीस आणि चार किती होतात तर सव्वीस आणि चार तीस झाले, तीस आणि एक एकतीस आलेले आहे या ठिकाणी, बरोबर आहे. म्हणजेच एकतीस तेहतीस म्हणजे तीन हजार एकशे तेहतीस भागिले पाच. परत एकदा आडवा भागाकार, जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही काय करा, या पद्धतीनं पाठीमागच्या साईडला रफ वर्क करा, भाग घालवा, आलेलं उत्तर या ठिकाणी लिहा. ठीक आहे, म्हणजेच बघा पाच सक्क तीस आले, एक राहिला, पाच दोन्ही दहा झाले, दहा झाले म्हणजे इथं आले तीन आले, पाच सख्ख तीस, परत तीन राहिले, इथं पॉइंट दिला, इथं शून्य दिला, पाच सख्ख तीस, म्हणजेच काय आले बघा सहाशे सव्वीस पॉईंट सहा मिमी इतका पाऊस काय पडलेला आहे, सरासरी पाऊस पडलेला आहे. जर तुम्हाला पॉइंट्स मध्ये भागाकार येत नसेल तर तुम्ही या पद्धतीने जावा. इथं बघा पाच सख्ख तीस आले, एक आला, वरचा तीन घेतला. या ठिकाणी हे रफ वर्क आहे त्यामुळे इथं गणितात लिहायची गरज नाहीये, फक्त एवढंच गणित तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. म्हणजेच इथं पाच दोन्ही दहा झाले, इथं आले तीन, वरचे तीन घेतले, खाली तेहतीस झाले. आता बघा पाच सख्ख तीस झाले म्हणजे परत एकदा तीन आले, इथं पॉइंट दिला, मग त्याचा शून्य इथं दिला, पाच सख्ख तीस झाले आणि इथं आले शून्य शून्य. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न बघतोय आपण आणि चौथ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर एका शेतकऱ्याने पशुखाद्यांची पोती आणली, त्यांची वजन किलोग्रॅम मध्ये खाली दिली आहेत, तर पोत्यांची सरासरी काढा. आता हे जे दिलेले आहेत तुम्हाला ते पॉइंट्स मध्ये दिलेले वजन आहेत, जे की किलोग्रॅम मध्ये दिलेली आहेत वजन, बरोबर आहे. मग त्यासाठी आधी काय करावं लागेल तुम्हाला, तर सरासरी बरोबर काय असणार आहे, सर्व खाद्यांच्या वजनाच्या पोत्यांच्या वजनांची बेरीज भागिले काय असणार आहे आपले, तर एकूण पोती किती आहेत ते असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा आता पॉइंट्स मध्ये सगळे नंबर दिलेले आहेत, म्हणजेच इथे एकोणपन्नास पॉईंट आठ अधिक एकोणपन्नास पॉईंट सात अधिक एकोणपन्नास पॉईंट पाच अधिक एकोणपन्नास पॉईंट तीन अधिक पन्नास अधिक अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ अधिक एकोणपन्नास पॉईंट दोन अधिक अठ्ठेचाळीस पॉईंट आठ दिलेलं आहे. ठीक आहे, आणि एकूण पोती किती दिलेले आहेत बघा या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ दिलेले आहेत, त्यामुळे भागाकारात काय येणार आहे, आठ येणार आहे. या ठिकाणी आपण काय करूया, रफ वर्क करून घेऊया. पहिली संख्या होती आपली एकोणपन्नास पॉईंट आठ, दुसरी होती एकोणपन्नास पॉईंट सात, बरोबर आहे, तिसरी होती एकोणपन्नास पॉईंट पाच होती, नंतर होती आपली एकोणपन्नास पॉईंट तीन, नंतर होती पन्नास, ती आपण याच साईडला लिहिणार आहे आणि इकडे झिरो लिहिणार आहे. नंतर आहे अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ, नंतर आहे एकोणपन्नास पॉईंट दोन आणि शेवट आहे अठ्ठेचाळीस पॉईंट आठ. ठीक आहे, आता या सगळ्यांची बेरीज किती आलेली आहे बघा, तीनशे पंच्याण्णव पॉईंट दोन इतकी बेरीज आलेली आहे. आता बेरीज करताना आपण नॉर्मली बेरीज करतो आणि पॉईंट देताना काय करतो, आता पाठीमागून एक डिजिट आहे म्हणजे एक अंक आहे, तेवढा एक अंक मोजला आणि इथं काय केलेलं आहे, पॉईंट दिलेला आहे. म्हणजेच किती आलं बघा, तीनशे पंच्याण्णव पॉईंट दोन भागिले आठ, आठ चौक बत्तीस झाले, बत्तीस म्हणजे इथं आले सात. आता बघा आठ नव्वे बहात्तर म्हणजेच परत इथे किती आले तीन आले आणि आठ चौक बत्तीस आणि एक ह्याच्यानंतर पॉईंट आहे, त्यामुळे किती आले आपले एकोणपन्नास पॉईंट चार किलोग्रॅम म्हणजेच के जी मध्ये आहे आपलं वजन, इतकं वजन आहे सरासरीचं. ठीक आहे, या ठिकाणी आपला व्हिडिओ संपतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.